सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 25 जूनला अमावास्या आहे. ह्याला ज्येष्ठ अमावस्या किंवा दर्श अमावस्यासुद्धा म्हणतात. तर 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता ही अमावास्येचं प्रारंभ होतं आणि 25 तारखेला संध्याकाळी 4 वाजून 1 मिनिटात ही अमावास्या समाप्त होते. तर बघा, आपण ज्या वेळेला अमावास्येचे किंवा पौर्णिमेचे उपाय करतो त्यावेळेला माता लक्ष्मीची पूजासुद्धा करत असतो. माता लक्ष्मीला ह्या दोन्ही तिथी अत्यंत प्रिय आहेत. बरेच लोक अमावास्या आहे म्हणून खूप घाबरतात, काही करू नये, अपशकुन होतो किंवा बाहेरची बाधा आपल्याला लागते असं म्हटलं जातं. बरेच लोक म्हणतात ह्या दिवशी केस धुवू नये किंवा जुने लोक असे म्हणायचे की केस धुवायचे नाही किंवा ते केस मोकळे सोडून संध्याकाळच्या वेळेला कुठेही बाहेर जाऊ नये. तर बघा, अशा खूप साऱ्या प्रथा आहेत. अगदी काही गोष्टी आपण ऐकल्या तर आपलं वाईट होत नाही किंवा एखाद्या गोष्टीवरून घरातल्या किंवा मोठ्यांच्या व्यतिरिक्त आपण काहीतरी वाद घालत जायचं, मोठ्यांचं ऐकायचं नाही, असं काही करू नका. एखाद्या दिवशी सांगितलं की अमावास्येचे केस नका धुवू, नाही धुतले तरीही चालतील, परंतु धुतल्यास काहीही खराब होत नाही, परंतु मोकळे केस ठेवू नये असं म्हणतात, तर तसं तुम्हीसुद्धा करू नका. तर बघा, बऱ्याच लोकांच्या घरात काय होतं की आजूबाजूचे लोक आहेत ते काही ना काहीतरी विचित्र प्रकार करत असतात. म्हणजे आजूबाजूचे लोक आहेत काहीतरी करतात आणि मग आपल्यावर जर का ते लोक जळत असतील तर एखादी गोष्ट आपल्याला खायला देतात, जशी पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा त्या दिवशी काहीतरी आपल्याला नवीन कपडे घालायला देणार किंवा काही ना काहीतरी अमावास्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काहीतरी आणून देणार खायला किंवा घालायला. तर अशा वस्तू घेऊ नका, सरळ नाही सांगायचं किंवा सफेद रंगाची कुठलीही वस्तू त्यांच्याकडून घ्यायची नाही. इतरत्रही आपण कधी कोणाला द्यायचीही नाही आणि कोणाची घ्यायचीही नाही. आता अमावास्येच्या दिवशी आपल्या घरात करणी, बाधा किंवा नजरदोष ज्या पण कुठल्या गोष्टी असतील तर अमावास्येच्या दिवशी हा उपाय किंवा निगेटिव्हिटी घालवण्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या वाहनांवरून किंवा आपल्या घरावरून नारळाचा उतारा नक्की करा. घरात कर्पूर होम करत असाल तर उत्तमच, कर्पूर होम सुद्धा करू शकता. एक नारळ घ्यायचा, नारळावर शेंडीसकट नारळ घ्यायचा, एकामागून एक कापुराची वडी जाळत राहायचं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आणि हा नारळ पूर्ण घरभर फिरवायचा. ह्याचा व्हिडिओ सुद्धा आहे. आणि मी जो आता तुम्हाला एक नवीन उपाय सांगते तो उपाय सुद्धा मागच्या वर्षी एखाद्या व्हिडिओत मी सांगितलेला आहे, मला आठवतं. पण बघा, आपण आपल्या घरातले मसाले जे पण काही आहे, लवंग म्हणा, काळी मिरी म्हणा, लाल दालचिनी म्हणा, ह्या सर्व गोष्टी आपल्या जेवणाची लज्जत किंवा चव वाढवत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला एखादी व्याधी झाली तर हेच मसाले आपण औषध म्हणून सुद्धा खात असतो किंवा आयुर्वेदामध्ये ह्या मसाल्यांना खूप महत्त्व आहे. तर ह्याच मसाल्यांचा उपयोग आपल्या घरातले किंवा आपल्या काही स्वतःला केलेल्या करणी आहेत, ह्या निगेटिव्हिटी आहेत, ह्या आपल्याकडून काढण्यासाठी सुद्धा तितक्याच ह्या वस्तू महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ह्या वस्तू वापरून आपण आपल्या स्वतः वरची निगेटिव्हिटी किंवा घरातल्या लहान बालकांची किंवा घरातली निगेटिव्हिटी हे मसाले वापरून नक्कीच दूर करू शकतो. पुढे काय सांगते ऐका, आपल्या घरात आपण नेहमी मसाले आणतो, ते मसाले नेहमी वेगवेगळे ठेवा, कधीही सर्व मसाले एकत्र ठेवू नका. आता बघा, आपल्याला काळी मिरी लागणार आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या घरात नेहमी अख्खे मसाले ठेवत चला, कारण त्याचा वापर आपण नेहमी करत असतो. आपल्या घरातली काळी मिरी घ्यायची, जी छान काळी मिरी असेल, कुठे किडलेली वगैरे किंवा तुटलेली नसेल, अशा 5 काळी मिरी घ्यायच्या. आता ह्या 5 काळी मिरी कधी घ्यायच्या, तर संध्याकाळी प्रदोष काळात किंवा एकदम रात्री तुमचं जेवण वगैरे झालेलं असेल, परंतु अमावास्या संपवायच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ह्या 5 काळी मिरी आपल्या हातात घ्यायच्या आणि अँटी क्लॉकवाईज आपल्या डोक्यावरून फिरवायच्या आहेत. अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं फिरतं त्या पद्धतीने नाही, तर घड्याळ आपण उलटं फिरवलं तर काय होईल, त्या प्रकारे ह्या ज्या काळी मिरी आहेत त्या अँटी क्लॉकवाईज आपल्या डोक्यावरून फिरवायच्या आहेत. आणि ह्या कधी फिरवायच्या, तर रात्रीच्या टायमाला, आणि जिथे कुठे 4 रस्ते असतील तिथे जाऊन हा उपाय करा, अत्यंत महत्त्वाचा आहे. अगदी नसेलच तर जिकडे सुनसान जागा असेल तिकडे जाऊन केलं तरीही चालेल. आता ह्या 4 ज्या काळी मिरी आहेत त्या तुमच्या डोक्यावरून तुम्ही तिथेच फिरवायच्या आणि तिथूनच तुम्हाला 4 दिशेला 4 काळी मिरी फेकायच्या आहेत. आणि त्यानंतर एक उरलेली काळी मिरी आहे ती काळी मिरी तुम्हाला आकाशाकडे पाहून उडवायची आहे. आणि बघा, त्यानंतर तुमच्या मनात एकच विचार राहील की तुमच्यावर केलेली करणी, बाधा किंवा नजरदोष, इतरत्र कोणी जे पण काही जळत असतील किंवा तुमच्या वाईटावर जे पण कोणी टपलेले असतील त्यांचा सर्वांचा नाश होईल, सर्वांचे विचार बदलतील आणि माझ्यावरची करणी, बाधा सर्व काही दूर झालेलं आहे, मी एकदम सुखाने संसार करते किंवा सुख समृद्धी माझ्या घरात नांदते. हा उपाय केल्याच्या नंतर असे पॉझिटिव्ह विचार करत तुम्ही तुमच्या घराकडे यायचे आहे. आणि घराकडे आल्याच्या नंतर जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्ही आधीच एखादा मग म्हणजे डब्बा जो असतो पाण्याचा तो बाहेर ठेवा आणि थोडेसे अंगावरून पाणी घालून शिंतोडे मारून आणि नंतर घरात जा. आणि जर का तुम्ही आपल्या गावी घरात राहत असाल तर अंगणात एखादी बादली ठेवून हातपाय स्वच्छ धुवून आतमध्ये जा. हा उपाय अमावास्येच्या दिवशी आहे. अमावास्येच्या दिवशी केला की पुन्हा तुम्हाला शनिवारच्या दिवशी सुद्धा हा उपाय करता येतो. तर प्रत्येक शनिवारी सुद्धा हा उपाय करा. अमावास्येच्या दिवशी पितरांची सेवा करा, पितृस्तुती किंवा पितरांचा दही भात ह्या सगळ्या सेवा अमावास्येच्या दिवशी नक्की करा आणि आपल्या स्वतःच्या घरातली स्वतःवरची निगेटिव्हिटी किंवा नजरदोष नक्कीच दूर करा. तर आजचा छोटासा उपाय ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.